प्रशिक्षणार्थी वादग्रस्त IAS अधिकारी पूजा खेडकर यांच्या विरोधात अखेर यूपीएससीनं कारवाई केली आहे. यूपीएससीनं पूजा खेडकर यांच्या विरोधात गुन्हा दाखल केला आहे. तसेच त्यांना कारणे दाखवा नोटीस देखील बजावण्यात आली आहे. यूपीएससीनं परिपत्रकात जारी करत यासंदर्भात माहिती दिली आहे. त्यामुळे पूजा खेडकर यांच्या अडचणीत वाढ होण्याची शक्यता आहे. यूपीएससीनं जारी केलेल्या परिपत्रकानुसार पूजा खेडकर यांनी परीक्षा नियमांचे उल्लंघन केल्याचा ठपका त्यांच्यावर ठेवण्यात आला आहे. यूपीएससीनं प्रशिक्षणार्थी IAS पूजा खेडकर यांच्यावरील आरोपांची सखोल चौकशी केली असून त्यांनी परीक्षा नियमांचे उल्लंघन केल्याचं सिद्ध होत असल्याचं यूपीएससीनं या परिपत्रकात म्हटलं आहे. याशिवाय पूजा खेडकर यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला असून त्यांची निवड का रद्द करू नये असा प्रश्न विचारत त्यांना कारणे दाखवा नोटीस बजावण्यात आल्याचं देखील या परिपत्रकात सांगण्यात आलं आहे.
मारुतीची स्विफ्ट अधिक सुरक्षित, 6 एअरबॅग आणि 6 रंगात. मारुतीच्या नवीन स्विफ्टचा मायलेज 25.2 किलोमीटर प्रति लिटर इतका असून त्याची किंमत फक्त 6,49,000 पासून सुरू होते. यासोबत LED rear lamps, USB चार्जरसह rear AC vent, wireless mobile charging, नवीन इंजिन असे अत्याधुनिक फीचर्स देखील आहेत. फ्री टेस्ट ड्राईव्हसाठी आजच भेट द्या.
Chavan Motors, Hotgi Road, Solapur.